मला कळलं की पहिलं तुम्हाला कळलं.
दादा, ईवीएम को लेकर इंडिया ब्लॉक सुप्रीम कोर्ट में एक बार फिर से जाने की तैयारी में है. लगातार ईवीएम पे सवाल उठा रहे हैं, इतने क्लैरिफिकेशन होने के बाद.
एवढ्या तुमच्या प्रश्नानंतर मी काहीच बोललो नाही असं होऊ नये म्हणून एक वाक्य असं म्हणेन, आपल्या देशाच्या लोकशाहीची ब्युटी म्हणजे सुंदरता अशी आहे की कोणाला काहीही करण्याची परवानगी आहे. कोर्टात जायची परवानगी आहे, भाषण करण्याची परवानगी आहे. फक्त हा संकेत आहे की जरा शब्द जपून वापरा, तेही अलीकडे जपून वापरले जात नाहीत, हा भाग वेगळा. पण लोकशाहीमध्ये कोर्टात जायची परवानगी आहे, खालच्या कोर्टात नाही मिळालं तर वरच्या कोर्टात जायची परवानगी आहे, वरच्या कोर्टात नाही मिळालं तर त्याच्या वरच्या कोर्टात परवानगी आहे. सुप्रीम कोर्टानंतर संपतं. त्यामुळे काही जण गेलेत, चांगलं आहे त्यांना काय.
दादा, Ladki Bahin योजना जी निवडणुकीच्या पूर्वी आली, त्याला काही आता निवडणुकीच्या नंतर छाननी लावली जाणार आहे असं का? कारण जिल्ह्यातल्या 10,000 महिला.
अरे बाबा, अजूनही 3 जणांचं मंत्रिमंडळ आहे, त्यात तर खूप निर्णय घ्यायला सुरुवात झाली आहे. पण हळूहळू हळू maharashtra मधलं शासन हे स्थिरावेल, रेग्युलर कॅबिनेट मिटिंगा होतील, मग एक एक विषय येतील.
दादा, पुणे रिंग
आधी मी कसं जाणार?
रोडचं भूमिपूजन रखडलंय, वर्क ऑर्डर झाले, सगळं झाले, केवळ मंत्रिमंडळ विस्तार रखडल्यामुळे ते लांबतंय.
माझं खरं म्हणजे उद्घाटनांच्या बाबतीतलं म्हणणं असं आहे की काम झालं की कोणाची वाट न बघता एका ज्येष्ठ नागरिक किंवा एखाद्या महिलेला बोलवून, एखाद्या वारकऱ्याला बोलवून उद्घाटन करून मोकळं झालं पाहिजे. नंतर व्हिजिट कराव्यात, आढावा घ्यावेत. पण आचारसंहिता होती ना, ती काल परवा संपली आहे, होईल.
दादा.
चला,
दादा, नाना पटोले टीका करतात ते का राज्याची परिस्थिती पाकिस्तान बांगलादेश सारखी झालेली आहे. कशा पद्धतीने बघता लोकशाही धोक्यात आली.
श्रीलंका झालेली आहे, लोकशाही धोक्यात आलेली आहे.
आज maharashtra च्या विधानसभेत देखील जे शपथ घेतली गेली ती संविधान हातात घेऊन शपथ घेतली गेली विरोधकांकडनं. कशा पद्धतीने बघताय आपण?
असं आहे की माझ्या मनात एखाद्या विषयाबद्दल श्रद्धा असली तर त्याचं प्रदर्शन करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे माझ्या मनामध्ये संविधानाबद्दल, घटनेबद्दल प्रचंड आदर आहे. माझ्या प्रत्येक भाषणामध्ये एकदा तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख आणि संविधानाचा उल्लेख असतो की बाबासाहेबांनी असं संविधान लिहिलं की पुढचे 1000 वर्ष बदलावं लागणार नाही. मुळात संविधान तुम्ही पण पूर्ण वाचलेलं नाही, ते उद्या जाऊन वाचा. त्या संविधानाचा अर्थ असा आहे की काय झाल्यास काय करायचं, काय झाल्यास काय करायचं, काय झालं म्हणजे संविधान 1000 वर्षामध्ये काय काय होऊ शकतं हे व्हिज्युअलाइज करून बाबासाहेबांनी लिहिलं आहे. किंवा राज्य आणि केंद्र क्लॅश झाला तर काय करावं, संविधानात आहे. निवडणुका कशा घ्याव्यात, संविधानात आहे. मंत्रिमंडळ कसं फॉर्म करावं, संविधानात आहे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने काय करावं, संविधानात आहे. आणि त्यामुळे संविधान बाबासाहेबांनी इतकं समृद्ध लिहिलं आहे की ते सारखं सारखं दाखवण्याची काही आवश्यकता नाही. ते बदलण्याची म्हणजे त्याच्यामध्ये संशोधन, दुरुस्ती होते, ती आतापर्यंत 106 वेळा झाली, म्हणजे सर्वात जास्त काँग्रेसने केली. पण संविधान बदलणं, गाभा बदलणं कोणाला शक्य आहे?
त्यांना एक वाचतो ना फोटो.
हां, त्याने घेतले फोटो बाबा.